विविध विषयांवर चर्चा झाली आहे. तर तिकडे एकनाथ शिंदे दिल्लीत दाखल झालेत. संसदेचं अधिवेशन सुरू असताना शिंदे खासदारांची भेट घेणार असल्याचं कळतंय. महत्त्वाचं म्हणजे फडणवीसांनी राज्यपालांची भेट घेतल्यानं आणि शिंदेंच्या दिल्लीवारीनं राजकीय चर्चांना उधाण आलंय. आणि यानंतर बुलेटिनमध्ये तुमच्या आमच्या गावखेड्यातल्या घडामोडींचा आढावा. माझं गाव माझा जिल्हा. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात मिळण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेसाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आलाय. कोकणात आजपासून पावसाचा जोर ओसरणार. विदर्भात पुढील तीन ते चार दिवस ढगांच्या गडगडाटासह पावसाचा इशारा. तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात पावसाची उघडीप. पैठणमधील जायकवाडी धरण नव्वद टक्के भरलं. धरणाच्या अठरा दरवाजांमधून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करणार. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मुसळधार पावसामुळे बेळगावातील गोकाक धबधब्यानं रौद्र रूप धारण केले. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. रायगडमधील आठ धोकादायक पुलांवरून अवजड वाहतूक बंद. जिल्हाधिकारी किशन जावळे यांचा आदेश. पावसाळा आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं प्रशासनाचा निर्णय. गायी चारण्यासाठी गेलेला गुराखी नाल्याच्या पाण्यात वाहून गेला. गोंदियाच्या आमगावला लागून असलेल्या बनगावातील नाल्याजवळची घटना. गुराख्याचा शोध सध्या घेतला जातोय. गडचिरोलीतील पर्लकोटा नदीचा पूर ओसरला. पुलावरून वाहणारं पाणी बंद झाल्यानं आठ तासानंतर वाहतूक सुरू. परिसरातल्या रहिवाशांना दिलासा. chhatrapati sambhajiraje केंद्रीय मंत्री nitin gadkari ंची भेट घेतली. महाड रायगडमधील राष्ट्रीय महामार्गाला छत्रपती महामार्गाचं नाव द्या, संभाजीराजेंची मागणी. रायगडच्या म्हसळा माणगाव रस्त्यावर श्रीवर्धन आगाराच्या धावत्या बसचा दरवाजा उघडाच. एसटी महामंडळाकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळ. नांदेड शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातून पळवून नेलेल्या मुलीचा पोलिसांनी शोध लावला. या प्रकरणी एकाला अटक. बीडमध्ये कोयता आणि सत्तूरनं तरुणाला धमकावत व्हिडिओ व्हायरल केला. हाच राग मनात धरून तरुणाच्या हाताची बोटं छाटली. चार जणांविरोधात गुन्हा दाखल तर एकाला अटक. हिंगोली शहरात भरदिवसा तरुणावर चाकूनं हल्ला. कारमधून आलेल्या तिघांनी अचानक हल्ला केल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर. आरोपी पोलिसांच्या ताब्यात. जखमी तरुणावर उपचार सुरू. बीडमध्ये मद्यधुंद वाहन चालकाचा कहर. हातात दारूची बॉटल घेत गाडी चालवतानाचा व्हिडिओ व्हायरल. मुंबईच्या मालाडमध्ये हस्ताक्षर चांगलं नसल्यानं शिक्षिकेकडून विद्यार्थ्याला तळहातावर मेणबत्तीचे चटके. खासगी शिकवणी वर्गातला प्रकार समोर आलाय. अहिल्यानगरमध्ये लहान मुलांसमोर एका व्यक्तीचे विकृत चाळे. घटना सीसीटीव्हीत कैद. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये सातवीच्या विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. मुलाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाल्यानंतर कुटुंबियांचा आक्रोश.
इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियमकडून एसटी महामंडळाला पुरवण्यात येणाऱ्या इंधनावरील सवलत दरात वाढ. या निर्णयामुळे महामंडळाचे बारा कोटी वाचणार. पुण्यातील महात्मा फुले वाडा आणि सावित्रीबाई फुले स्मारकाच्या जतन आणि संवर्धनासाठी सरकारचं पाऊल. परिसरातील रहिवाशांचं स्थलांतर करण्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सूचना. शालेय शिक्षण विभागाचा खान अकॅडमी आणि Shri Shri rural development trust या संस्थांशी सामंजस्य करार. राज्यातील विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि अनुभवाधिष्ठित शिक्षण देण्याचा सरकारचा उद्देश. एबीपी माझाच्या बातमीनंतर राज्यातील फार्मसी महाविद्यालयांचं वास्तव समोर. गेल्या तीन वर्षात परवानगी मिळालेल्या दोनशे सत्तावीस पैकी एकशे अठरा विद्यालयात सुविधांचा अभाव. प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी कारवाई होणार. chhatrapati sambhajinagar मध्ये एकात्मिक आदिवासी विभागात मोठा घोटाळा. चार महाविद्यालयांमध्ये चौदाशे पेक्षा अधिक बनावट आदिवासी विद्यार्थी दाखवून साडेसहा कोटी लाटल्याचा आरोप. नागपूरच्या उमरेडमधील चांपा हळदगाव मार्गावरती शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एसटी बसचा अपघात. पाच विद्यार्थी जखमी. रस्त्यावरच्या प्रचंड खड्ड्यांमुळे एसटीचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी प्रिकास्ट गोदाम वादाच्या भोवऱ्यात. झरीमधील गोळा प्लॅट गोळा प्लॉट ठेकेदार कंपनीला परस्पर भाड्यानं दिल्याचा आरोप. अकृषिक परवानगीशिवाय व्यावसायिक वापर सुरू आहे. भंडारा जिल्हा दूध संघाच्या निवडणुकीत काँग्रेस पुरस्कृत पॅनलचा पराभव. राष्ट्रवादी आणि भाजप युतीच्या विलास काटेखाये दूध संघाचे नवे अध्यक्ष. बेळगाव रायबागमधील खांदाळमध्ये मेंढपाळांचं मेंढ्यांसह ग्रामपंचायत कार्यालयाला घेराव घालत आंदोलन. गायरान जमिनीवर सौरऊर्जा प्रकल्प उभारू नये म्हणून मेंढपाळ आक्रमक. नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांची जालन्याच्या जिल्हाधिकारीपदी बढती. तीन वर्षांच्या कार्यकाळामध्ये मित्तल यांना जिल्ह्यामध्ये अनेक त्यांनी उपक्रम राबवले. दोन हजार पंचवीसच्या फिडे महिला विश्वचषक विजेती divya deshmukh स्वगृही परतली. काल नागपूर विमानतळावरती जोरदार जल्लोष. दिव्याच्या ऐतिहासिक कामगिरीचं सर्वत्र कौतुक. आई वडील आणि बहिणीला यशाचं श्रेय. नागपूरमध्ये परतल्यानंतर दिव्या देशमुखची प्रतिक्रिया. दिव्यानं तिचे पहिले कोच राहुल जोशींचीही आठवण काढली. आषाढी वारीसाठी पंढरपूरला गेलेली संत गजानन महाराजांची पालखी आज शेगावमध्ये परतणार. शेगावमध्ये महाराजांना एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा महाप्रसाद अर्पण करणार. मुंबईचे शिल्पकार नाना उर्फ जगन्नाथ शंकरशेठ यांची आज एकशे साठावी पुण्यतिथी. Nana Chowk, Asiatic library, central railway ऑफिससह विविध ठिकाणी अभिवादन कार्यक्रम. मुंबई सेंट्रल स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव देण्याची आग्रही मागणी. गावखेड्यातल्या बातम्यांचा आढावा पूर्ण झाला. काही.